हे बघा, हा सरळ सरळ दिसतोय की इथे जो आहे ना, इथे जो आहे तो डब्ल्यू पॅटर्न तयार झालेला आहे बघा इकडे. ओके, हा जो आहे ना तो डब्ल्यू पॅटर्न आहे आणि इथे एक जो आहे ना, इथे एक नेकलाईन बनलेली आहे. सो जेव्हा जेव्हा आपण असं अज्युम करतो की जेव्हा जेव्हा नेकलाईन बनते आणि जेव्हा जेव्हा डब्ल्यू पॅटर्न बनतो तेव्हा नेकलाईनच्या ब्रेकआउटला तेव्हा नेकलाईनच्या ब्रेकआउटला जे आहे ना आपल्याला एक अपॉर्च्युनिटी जी आहे ना ती अनालिसिस होऊ शकते. आणि तुम्ही जर इथे बघितलं, इथे ब्रेकआउट झाला, ओके, इथे ब्रेकआउट झाला आणि त्या ब्रेकआउट नंतर, ह्या नेकलाईनच्या ब्रेकआउट नंतर मार्केटने जे आहे ना कसं बूम केलंय. जर मग आपण इथे सेटअप अनालिसिस केला असता as per the price action, as per the price action जर आपण इथे सेटअप जर आहे तो प्लॅन आउट केला असा ही इथे, सो ऑलमोस्ट आपण बऱ्यापैकी जे आहे one is to three risk reward रेशोनुसार जे आहे ना, one is to three risk reward रेशोनुसार आपण इथे काम केलं असतं. क्या बात है, और ट्रेडर को क्या चाहिए, बरोबर. आणखी ट्रेडरला इथे काय पाहिजे? So yes, so price action वरती पण वर्कआउट करा. Keep working on price action also. Okay, keep working on price action also.
हा व्हिडिओ केवळ एज्युकेशनल आणि इन्फॉर्मेशनल पर्पजसाठी आहे. हे कोणत्याही प्रकारचा फायनान्शियल इन्व्हेस्टमेंट किंवा ट्रेडिंग ॲडवाइस देत नाही. मी सेबी रजिस्टर्ड फायनान्शियल ॲडवायझर नाही आणि या व्हिडिओमध्ये दिलेली कोणती माहिती ही पर्सनल रिकमेंडेशन समजू नये.